अरे होरी खेले रघुबीरा अवध में हो.
आता आवाज येते बघा तुम्हाला कसा. सगळी थांबल्यात, मेंढरं वगैरे इथं थांबवल्यात ट्रॅक्टरनं अडवून. पुढं आवाज येते बघा आता विहीर पाडायचं. निघले हरभरा आणि एक भोपळा होता, पहिला भोपळा.
एक भोपळा निघाला. पहिला पहिला भोपळा.
पहिला भोपळा आहे.
चला ये रे रे पावसा तुला देतो पैसा, कसा झाला बघा. लय हौस आहे स्वयंपाक करायची.
हा, सारखं म्हणत
आता सिया स्वयंपाक करायचं बघायला लागल्या, ट्राय करायला बघा. तुझको क्या डर है रे, ये धरती अपनी है, अपना अंबर है रे. So hello guys, welcome, good morning and कसं काय बरोबर सूर्य तोंडावर आले माझे. तर काय जिथं सुरू आहे पाणी तापवायचं गरम गरम चुलीवर सकाळी सकाळी. तर किती मॉर्निंग झाल्या, वारं थंड वारं. जळण आणायला चाललंय चुलीसाठी तिकडून. चला आणि तापवायसाठी जळण पाहायला ना. सिया पण उठली बघा आता. ए पोरी उठलीस? चला ते जळण ठेवले गाईस, तर इथलं जळण भरतो जरा आणि घेऊन जातो है ना सिया. चला आता मॉर्निंग चहा पिऊया गाईज.
Good morning guys.
चला आता चहा ठेवतो पहिला.
ठीक आहे, आता पाणी तापलंय, आता एक एक आंघोळ दीदी जाणार आता.
कोण गेले आंघोळीला? ए आंघोळी
तू जाणार आहे?
मी जाऊन येतो.
बाटल्या कुठं आणल्या? हेच दे भरून, हेच भरून दे मला, बस लागतंय. हा, तिथंच भर.
पालक काढायला लागल्यात. पालक वाढल्या मग ते लईच वाढले की बी येतात, त्यामुळं पालक काढून पिशवीमध्ये भरून घरी घेऊन जायचं. तर इथं भात परताय सुरू आहे आणि कशाने सुरू आहे बघा ते बघा काय मी दाखवणार ते
हे लाकडाचं उलातनं आणलेलं आहे आणि हा लाकडाचं उलातनं आणि कढई आपली लोखंडाची.
लाकडाचं उलता नाही बघा, हे किती भारी आहे.
आणि इथं बघा जे आरावर दूध बघ किती उकळलं. हे बघ.
आरार उकळलं दूध असंच ठेवलं
हा हा, चहा तुम्हाला वाटत होती ना, खाली आरावर ठेवलं म्हणलं तापू दे.
बघा. लय हौस आहे स्वयंपाक करायची.
हा, सारखं म्हणत असते
आता सिया स्वयंपाक करायचं बघायला लागल्या, ट्राय करायला बघा कशा हलवा लागल्यात ग राईस, जळून जायचा पूर्ण.
प्रयत्न.
आम्ही होळीच्या शूटला लागणार आहे गाईस पटपट.
पटपट आवरून नाश्ता करून सगळं.
तुम्हाला लवकरच होळीची व्हिडिओ येतीलच. सो आज शूट करणार आहे. आता सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्यात, आता आम्ही रेडी व्हायला लागले.
थांब जरा. ए, एवढं पाणी आहे तिथं.
रेडी झाले की कुर्ता वगैरे घालणार व्हाईट सगळं आणि मग रंग खेळणार आहे. सो उन्हाच्या आधी आम्हाला शूट करायचं आहे. नंतर काय होते आता ऊन लय कडक आहे ना, तर बघ सकाळचं ऊन मला डोळ्यावर किती लागाले.
लय ऊन असल्यामुळे काय होतंय, शूटच होत नाही. मग पटकन उन्हाच्या आधी आम्ही शूट करून घेतो. चला तर गाईज, ह्या झाडांना आम्ही काट्या आणलेल्या लांबड्या लावायला सपोर्टला, तर त्याच्यानंतर काढल्याच नाहीत. आणि हे आता ते प्लॅस्टिक बांधलं ते झाडाच्या आत घुसालतं, एवढे मोठे झाड झाल्यात. तर अतुलनं बघितलं आणि आता हे बांबू काढायला लागलाय बघा, तिथं काढून ठेवलाय गट्टा त्या तिथं, हे बघा इथं, हे समोर या इथं काढून ठेवलंय. आणि आता अतुल इथल्या झाडांची काढायला, नाही तर झाडं तुटून जायची प्लॅस्टिक आत जाऊन. सिया रेडी होऊन आलेले आहेत होळी खेळायसाठी, होळीच्या शूटसाठी. हिनं व्हाईट साडी घातली आणि हे बघ मोंती मला लावणार, मी मोंती लावणार. हे सिया पण रेडी झाल्या होळीच्या शूटसाठी व्यवस्थित, आणि मी पण झाले शूटसाठी. भारी आहे का माझी? आणि गाईज मी पण शूटसाठी रेडी झाले. आता आम्ही तिघं तर झाले, अजून बाकीचे व्हायल्यात सगळे, मग आम्ही लागणार शूटला.
होली से भीगे चुनर वाली रंग बरसे. डान्स कर यार.
अरे होली चले टकलू, अरे होली करे टकलू रे, अरे टकलू में जाए रंग दे रंग बरसे रंग बरसे भीगे. आता आमचा उभा घे रे, उभा घे. पिवळा हिरवा झाला. अरे होली के
有人，
दीदी हे समज आपण हलका हलका लागले आता म्हणा, अरे मला तेवढा असं वाटलं भांग पिले सगळेजण. लाव रे मला नाकाला लाव की.
अरे होरी खेले रघुबीरा अवध.
有人，
जानुगे बद बरसे
तिला दे, चियाल दे.
विहानला बघा कसं कलर दाखव विहान. बघू इकडे चेहरा, बघू इकडे तुझा, बघू इकडे चेहरा.
हा, मला पण लावला कलर विहान बघ. विहान म्हणतोय मला पण लावला कलर.
हा चला, कलर लावलेला आहे काय, आता आम्ही शूट करतो.
कसं लावलंय कलर?
अरे ये भूत आहे, अरे बियान, अरे भूत आहे, ये बाबा, अरे बियान पण मम्मी
有人。
हे होली के रे रघुवीरा या बसवे, होली के रे रघुवीरा, अरे होली के रे रघुवीरा. गाईज मम्मीला पण आता रंग लावलाय.
तुम्हाला पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज आता अतुल बघा तिथं मुळा काढायला आपल्या शेतातला. ओ कसा आहे बघ मुळा.
छोटा आलाय.
हा असू दे, तेवढा झाला तर
अरे वा वा, छान आलाय. तर होली ब्रेक टाइम आहे गाईज. आता सगळ्यांचे हात रंगाने रंगल्यात. मम्मी आम्हाला वड्या चारायला बघा.
खोबऱ्याच्या वड्या. मग जेवलं तर धुंदी चढत्या, मग जेवलं की झोपच येत्या, मग उठल्यावर आलाच
तर आता आम्ही खोबऱ्याची वडी खात, सगळ्यांचे हात लावलाय म्हणून मम्मीच चारा आले सगळ्यांना एक एक वडी.
म्हणून तोडलं जरासं, आणि नाही तर चावा येणार नाही.
या, या.
मग हे यांच्यावर करायचं ग, पाणी कुठं करायला?
हा ब्लॉक ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, कसा झाला
हेच लाव ना.
हा ह्यातला चल इकडं वार तुम्ही पण राहत्या इकडं असे असे घ्या, बॉम्बचा आवाज येते. तर काय आता सुरुंग लावलाय, पुढे विहीर बनायला सुरू आहे. आता आवाज येते बघा तुम्हाला कसा. सगळी थांबल्यात, मेंढरं वगैरे इथं थांबवल्यात ट्रॅक्टर अडवून. पुढं आवाज येते बघा आता विहीर पाडायचं. आला काय? किती जबर आवाज, दिसत नसते, दिसत नसते, फक्त सुरुंग असते हो सगळं.
आता ती कधी लावतात माहिती आहे का? जेसीबी मशी दगड लय मोठा लागला निघत नाही.
त्यांनी कोणच भिजले नाहीत बघा. मी, सिया, अनन्या आणि विहान आमचीच बारी होती है ना. तर रंगपंचमी ह्यांनी वाळली खेळली, आम्ही ओल्ले पण झालो. तर काय तुमच्यात पण असं होते का, एक टीका म्हणून पूर्ण वल्लच करून टाकला आम्हाला. सो होळी आमची मस्त झाल्या. आता आम्ही जातो कपडे चेंज करायला, काही थंडी थंडी वाजायला. लॉनमध्ये पाणी पण झालं लॉनमध्ये आणि आमची आंघोळी पण झाली. एक तीर में दोन निशान. सो चला आता फ्रेश होऊन येतो. आंघोळ केली, फ्रेश झालो आणि आता आम्ही हरभरा बघावले गव्हात आल्याला. मी आणि आतून गहू पण वाळले, अजून जरा वल्ला आहे थोडं थोडं. कुठं आहे? अरे बघा हरभरा काढावले गाईज. आता हरभरा झाड बघा किती हरभरा लागलाय खायसाठी. काढ. हे दिसायला मोठे असं झाड आहे ना,
ए नाही, दिसायला लड बारकी असतात एक एक. हे आपलं वाढ चांगली झाली. होय.
वाढ चांगलं आहे, दाणं पण आहे चांगली. हो निघले हरभरा आणि एक भोपळा होता, पहिला भोपळा.
हे बघ, आणि एक भोपळा निघाला. पहिला पहिला भोपळा.
पहिला भोपळा आहे.
चला गेलोच नाही वर, पण वरनं तर सीनच बघितलं नाही आपण.
नाही. सनसेट किती छान आहे.
ते बघा लॉनला पाणी मारले तर आत्ताच सगळीकडे मम्मीने पाणी मारलं.
चला मग चप्पल काढून जाऊया.
नको आता,
घरी जाऊया आता.
सनसेट झाला आता आणि लॉनला पण पाणी मारले. आज आमचे होळीचे व्हिडिओ झालेले आहेत भरपूर, आहे की नाही, गाणे व्हिडिओ.
गाणे, व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ.
सो आता ते लवकरच येतील, त्याला प्रेम द्या तुमचं, असंच रोज देताय तसं. आणि आता आमचं जायची वेळ आल्या पूर्ण, म्हणजे जायची वेळ आलेली आहे. 2 दिवस कसे गेले आम्हाला कळलंच नाही. 2 दिवसाचा बोरिया बिस्तारा आणला होता ते परत बांधून ठेवला. आता गाडीवर आम्ही परत जाणार. सो आता मम्मी पण सगळं शेवटचं आवरून घ्यायला लागलं, काय राहिले ते. आणि आता करमत नाही आम्हाला, जाऊ वाटत नाही ना, हा जाऊ वाटत नाही.
जाऊ वाटत नाही बाई.
असं वाटते येताना खुशी आणि जाताना लगेच 2 दिवस जातात कसं.
आणि ह्या घराला सोडा असं चाललं सामान घेऊन तर लय वाईट वाटतं.
लय कसं वाटते. सो आम्ही सारखं रोज रोज म्हणजे रोजच्या रोज कोण ना कोण येतच असते सोडा. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू द्या.
Bye guys.
काळजी घ्या.
काजी भले
तो कुठे गेला?
लय भारी झालंय.
कितने लंबे है रस्ते हो, तू आजा रे, इस धरती का है राजा तू, ये बात मान ले तू.
तू आजा रे, धरती का है राजा तू, ये बात मान ले तू, कठीण है
ओ मितवा ओ मितवा, तुझको क्या डर है रे, ये धरती अपनी है, अपना अंबर है रे.
तुझको क्या डर है रे,
ओ मित ये.
आजा रे.